अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन, गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. तुमचा दिवस चांगला आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. मी मनीषा निलेश चौधरी स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत खंडोबाचे नवरात्र सुरू होत आहे. देवदीपावली ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला जी सेवा करायची आहे ते सेवेचं संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण जे पण मी सेवेचे व्हिडिओ बनेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. जसं आपल्या घरामध्ये आपण काही पण गोष्टी मागण्यासाठी आईजवळ हट्ट करत असतो आणि त्याच्यानं काय होतं, मग आई आपल्या वडिलांना सांगत असते, तेव्हा आपली कुठं इच्छा पूर्ण होत असते. तसंच या सेवेचं काही आहे. जसं आपलं देवीचे नवरात्र असतं, शारदीय नवरात्र असते, चैत्र नवरात्र असतं, जसं देवीचे आपण घट बसवतो, देवीची उपासना करतो, त्याच पद्धतीनं आपल्याला खंडोबाची पण सेवा करायची असते. कारण ही सेवा खूप महत्त्वाची आहे. ज्यांच्या घरामध्ये मुलांचं आणि वडिलांचं जमत नसेल किंवा भांडणं होत असतील छोट्या छोट्या गोष्टीवरून, तर किंवा मुलगा काही म्हणतोय किंवा वडील काही म्हणताय, असं काही प्रॉब्लेम होत असेल, काही कारण नसताना विनाकारण भांडणं होत असतील किंवा काही प्रॉब्लेम येतात शिक्षणामध्ये किंवा तुम्हाला काही आजार असेल किंवा काही तब्येत खराब असेल, काही पण प्रॉब्लेम होत असेल घरामध्ये, तर त्या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणजे हा खंडोबाची सेवा आहे आणि ही सेवा आवर्जून करा. पण ही सेवा घरामध्ये म्हणजे जशी देवीची सेवा घरातल्या स्त्रीनी करायची असते, तशी ही सेवा घरातल्या पुरुषांनी करायची असते, तरच या सेवेचं फळ मिळत असतं. पण काही कारणामुळे घरामध्ये जर पुरुष करू शकत नसतील तर महिलांनी नक्की करा ही सेवा. प्रत्येकाच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असतोच. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी सेवा नक्की करा. जर तुम्ही वेगळे राहताय, सासू सासरे वेगळे राहताय आणि तुम्ही वेगळे राहताय, तरी पण तुम्हाला खंडोबाचे टाक घेणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर आत्ता तुम्ही टाक घेऊ शकता, कारण आता खंडोबाचे नवरात्र सुरू होत आहे आणि तेव्हा आपला खंडोबाची सेवा आपल्याला करायची आहे. खूप साधी आणि सोपी अशी सेवा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर जसे आपण देवीचे घट बसवत असतो 9 दिवसाचे, तसे 6 दिवसाचे नवरात्र असते खंडोबाचे, मग आपल्याला तसेच खंडोबाचे सुद्धा घट बसवायचे असतात. तर जर तुम्ही घट बसवत असतील तर नक्की बसवा. ज्यांच्याकडे नसतील बसवत त्यांनी फक्त साधारण काय करायचं, कळस भरायचा. आणि जर नाही कळस भरायचं, तुम्हाला शक्य नाही झालं की आता काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही जॉबला वगैरे आहेत तर नाही करू शकत कोणी कोणी, तरी पण चालू शकतं. तुम्ही फक्त 6 दिवसामध्ये अखंड दिवा लावू शकता देवघरामध्ये आपल्या, पण अखंड दिवा लावा आणि झालं शक्य तर कळस भरा खंडोबाच्या नावाने आपल्या. आणि तुम्हाला थोडीशी, काही जास्त नाही आहे खूप, पण खूप प्रभावी अशी सेवा आहे, ती आवर्जून करायची आहे.
जशी आपण कुलदेवीची सेवा करून सण आपली कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त करत असतो, आपली कुलदेवी आपल्या घराचे रक्षण करत असते, तसेच खंडोबा आपले कुलदैवत आहे. म्हणजे आपण जर कुलदेवाची जर सेवा केली तर आपले कुलदैवत आपल्या म्हणजे पूर्ण संपूर्ण परिवाराचं रक्षण करत असतात. तर आपल्याला ही सेवा नक्की करायची आहे या नवरात्रामध्ये. खंडोबाचे नवरात्र म्हणजे 2 तारखेला सुरू होत आहे आणि 7 तारखेपर्यंत आहे. तर आपल्याला काही गोष्टीचे नियम पण पाळायचे आहेत, पालन करायचं आहे काही गोष्टींचं. तर आपण जर ही सेवा करत असतो खंडोबाची, आपल्याला जी सेवा करायची आहे, घरामध्ये तुम्ही घट बसवणार आहात किंवा कळस भरणार आहात किंवा अखंड दीप लावणार आहात, तर तुम्हाला काय करायचं आहे, या 6 दिवसामध्ये घरामध्ये कटकटी करायच्या नाही आहेत आणि घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे आणि परान्न वर्ज्य करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला ही 6 दिवसाची सेवा संकल्पयुक्त करायची आहे. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्तच करा, कारण संकल्पयुक्त केल्याने काय होतं की आपण जी सेवा करत असतो त्या सेवेचं आपल्याला फळ नक्की मिळत असतं. आणि जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा आपल्याला नियमाचे पालन करायचेच असतात. म्हणजे कसं की आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन तर करायचंच असतं, पण आपल्याला परान्न पण वर्ज्य असतं, आपल्याला कोणाच्या घरचं काहीच खायचं नाही आहे. तर संकल्प कसा करायचा, तर काय करायचं, हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि थोडं अक्षता घ्यायच्या, एक फूल घ्यायचं, तर आपलं स्वतःचं नाव गोत्र वगैरे बोलायचं आणि आपली मनातली इच्छा बोलायची आणि ते खंडोबाला प्रार्थना करायची, विनंती करायची की माझी ही असं असं काम आहे किंवा ही इच्छा आहे, हे पूर्ण हो आणि तुमची कृपा आशीर्वाद आमच्यावर राहो, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आम्ही करतो. आणि असं म्हणून सण तुम्ही ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं, असा संकल्प करायचा आणि नंतर मग सेवेला सुरुवात करायची. तर आपल्याला 2 तारखेला ही सेवा सुरू करायची आहे. तर काय करायचं आहे, सकाळी जर तुम्ही आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे आटपून सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं, आसनाशिवाय नाही बसायचं, आसन घेऊनच बसायचं. आणि मल्हारी सप्तशतीची आपल्याला पाठ करायचे आहे. तर आपण ह्या 6 दिवसामध्ये किती पाठ करू शकतो, तर तुमचं जर शक्य झालं तर तुम्ही 6 पाठ करा किंवा 7 करा, जर नाही झालं तर 5 करा, जर शक्य नाही झालं तर 1 पाठ तुम्ही करू शकता. पण तुम्हाला हे एक तरी पाठ करायचाच आहे या नवरात्रामध्ये. पूर्ण 6 दिवसाची तुमची सेवा झाली की मग तुम्हाला 7 तारखेला काय करायचं आहे, तर तळी भरायची असते आपल्याला. तळी भरायची म्हणजे कसं, तर जसं आपण नैवेद्य वगैरे करतो, बाजरीची भाकरी वगैरे करायची, भरीत करायचं आणि खंडोबाच्या जिथं आपण देवाऱ्यामध्ये घट वगैरे बसवले असतात तिथं नैवेद्य दाखवायचा आणि त्या ग्रंथाची पण पूजा करायची, सांगता करायची त्याचीवाली. आणि नंतर मग आपण तळी भरण्याचा कार्यक्रम करत असतो. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपण तळी भरण्याचा कार्यक्रम तर करतच असतो, ते सर्वांना माहीत आहे.
ही खंडोबाची सेवा तुम्ही नक्की करा. मल्हारी सप्तशतीचे पाठ नक्की वाचा, कारण हे पाठ वाचल्याने खूप खूप असे अनुभव येत असतात. आणि प्रत्येक म्हणजे बऱ्याचशा घरामध्ये असे जे मुलाचे आणि वडिलांचे जे भांडणं वगैरे होता, काही प्रॉब्लेम होतात, ते ह्या मल्हारी सप्तशतीच्या पाठाने खूप ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. तर आवर्जून तुम्ही ही सेवा नक्की करा. सेवेला म्हणजे खंड पाडू नका. 7 दिवसाची सेवा आहे. मी मनापासून तुम्हाला सांगते की तुम्ही आवर्जून ही सेवा करा. हे सेवेचे खूप खूप फायदे होत असतात आपल्याला आणि आपल्या खंडोबाचे, आपल्या कुलदैवताचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि आपल्या घराचं रक्षण ते खंडोबा दैवत आपले करत असतात. जर तुम्हाला सुतक वगैरे जर पडलेलं असेल तर तुम्हाला ही सेवा करायची नाही आहे, कारण सुतकामध्ये ही सेवा चालत नाही, कारण खंडोबा हे कडक शिस्तीचे दैवत आहेत. तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल. तुम्हाला ही माहितीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. येडकोट येडकोट जय मल्हार. खंडेराव महाराज की जय.